नमस्कार मंडळी, मी सूरज घाणेकर स्वागत करतो आजच्या एका या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे रविवार आणि माझ्या मागे तुम्ही सगळा हा पसारा बघत असाल, कारण आज करायचंय मला माझ्या रूमचं शिफ्टिंग, कारण मी चाललोय आज माझ्या घरी राहायला. शृंखा तर नाही, शृंखा तर तिकडे तिच्या माहेरी मुंबईला गेलेली आहे सुट्टीसाठी. मग काय, मी आणि सगळं सामान तर आवरून ठेवलेलं आहे पाठीमागे, पण आता सगळ्या मित्रांना बोलवलंय. नाही, ज्यांना ज्यांना वेळ आहे, कारण सगळ्यांनाच कामातून वेळ मिळत नाही. जे जे अवेलेबल आहेत आज ते आज शिफ्टिंगला येणार आहेत मदतीला. रात्रभर ना झोप नाही झाली, रात्री झोपायलाच वाजले मला तीन. त्याच्यानंतर परत सकाळी पावणे सातला उठलो, आवरायचं होतं थोडं म्हणून. अजूनही आता डोळ्यावरती झोप. अनमोलला थोडा नाश्ता आणि एनर्जी ड्रिंक आणायला सांगितलंय. आता बघूया किती वाजेपर्यंत येतोय अनमोल.
सगळे आले साडेदहाला आणि पटापट सगळ्यांनी सामान सगळं खाली उतरवून घेतलं आणि गाडीमध्ये भरवून घेतलं. पण हा सोफा काय जिन्यावरून खाली जायना, कसा बसा काय करून तो खाली काढला नाही आणि गाडीत भरला नाही.
सगळं सामान आता आम्ही खाली काढलेलं आहे. इथे तिघे आहेत, सार्थक आहे, ए, आमचे अमेय शेठ, आमचे बुवा पण आहेत इथे, हा माझा फंटर. जबरदस्त अशी सगळी मदत करतायत. आदित्यने आदित्यने स्पॉन्सर सगळ्यांना पाणी आणि थम कोल्ड्रिंक्स आणलंय. आणि आता दुपारी आम्ही जाणार आहे जेवायला ढाब्यावर.
हा आहे माझा मित्र साई, ज्याने ही गाडी आणली होती सामान नेण्यासाठी. कोणाला जर गाडी लागणार असेल तर मी साईचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, नक्की त्याला कॉल केला. एकदम रिझनेबल रेट आहेत. पाठीमागे हौद्यात बसून मजा करतात ते आदित्य आणि साहिल. मग काय, दोघं पाठी बसून घरपर्यंत निघाले. माझ्या घरी सामान सगळं शिफ्ट करून झालं आणि आम्ही थेट निघालो सगळे जेवायला ढाब्यावर. आम्ही घेऊन निघालो आमची ऑडी, ते पण एका गाडीमध्ये सहा जण. पहिले आम्ही आलो ईश्वर ढाब्यावर, पण ढाब्याचं काम चालू होतं म्हणून जरा बघितलं. आम्हाला वाटलं आतमध्ये बैठक व्यवस्था असेल म्हणून आम्ही थोडे आत गेलो. पण आत गेल्यावर समजले की काम चालू आहे, त्यामुळे धुरळा खूप आहे. मग काय, तिथं आम्ही थेट निघालो दुसऱ्या ढाब्यावर. शांती ढाब्यावर आलो. मग काय आनंद वाटला. जाऊन बघतो तर काय, फक्त आमचा नॉनव्हेजचाच मेनू होता, पण व्हेजमध्ये काय स्टार्टरला काहीच नव्हतं त्यांच्याकडे. म्हणून पुन्हा तिथून आम्ही निघालो दुसऱ्या ढाब्यावर.
काय आहे ना, आज नशिबाचे ना आमचे भोग लागलेत. जिथे जातोय तिथं हे नाही ते नाही ते नाही चाललंय. आता आम्ही चाललोय बाबलला.
तिसऱ्या हॉटेलपाशी पोचलो बाबलला. मग काय तिथे जागा बसायला जागा पण होते आणि रिकामं होतं तसं हॉटेल. मस्तपैकी आम्ही बसलो आणि आमची ऑर्डर दिली आणि सुंदर असा जेवणावर मारला ताव.
जेवून निघालो आम्ही सगळे घराकडे. मग काय, घरी जाताना सगळ्यांच्या डोक्यात विचार आला की आंब्याच्या इथे जांभळं आहेत, ती जांभळं काढायला जाऊया. मग काय, आम्ही थेट गेलो जांभळं काढायला.
आता आलोय आम्ही जांभळं काढायला. आंब्याच्या घराच्या बाजूला जांभळाचं झाड आहे. बघा, इथं आम्ही जांभळं काढतोय. आंब्याचा घळा आणलाय जांभळं काढायला, कारण आम्हाला कोणालाच झाडावर चढता येत नाही, कारण माझी तर ढेरी सुटले, त्यामुळे मला चढता येत नाही.
गणू तर झेल्याने जोरदार जांभळं काढायचा प्रयत्न करत होता, पण काय झेल्यामध्ये जांभळं येईना. जेवढी मिळाली तेवढी जांभळं खाऊन आम्ही आमची तोंड रंगवली. कशी ते बघा.
म्हणून एकदम जबरदस्त.
तेवढ्यात आले आमचे फौजी मित्र महेश त्यांच्या भाच्याला घेऊन. मग काय, त्या भाच्याचं पण आम्ही तोंड रंगवलेलं आणि मग तिथून थेट गेलो ते ग्राउंडवर खेळायला. खेळला कसला, एवढं जेवलो होतो तर हे विश्वचे माझे घर समजून तिथेच मी झोपून गेलो आणि आजची संध्याकाळ तशीच घालवली. आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करून कमेंट करून सांगा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.